जय भीम, जय शिवराय मित्रांनो, satarkar sandesh या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, आपण कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं, आपण मुंबई ते चेन्नईचा प्रवास बघितला विमानापर्यंतचा. आता चेन्नईमधून आपण ताजमहल हॉटेलचा प्रवास बघत आहोत. तर मित्रांनो, आपण चेन्नईला उतरलो एअरपोर्टला, परंतु चेन्नईमध्ये पावसाने थैमान घातलं आहे. फार पाऊस येतो आहे या ठिकाणी, त्यामुळे आपल्याला ताज हॉटेलमधून गाडी रिसीव्ह करायला आलेली आहे आणि त्या गाडीमध्ये बसून आपण चेन्नई एअरपोर्टपासून ताज हॉटेलला जात आहोत. तर रस्त्यामध्ये पाऊस खूप जोराचा आला आहे आणि आता दुपारचे 4 वाजलेले आहेत या ठिकाणी. तर 4 वाजलेले आहेत आणि ट्रॅफिक, ढगाळ वातावरण. हे ताज हॉटेलमधून चेन्नई एअरपोर्टपासून आपल्याला रिसीव्ह करण्यासाठी गाडी आलेली आहे, ताज हॉटेलने पाठवलेली. बघा, काळे ढग आहेत, पूर्ण काळोख केलेला आहे पावसाने आणि पाऊस जोरात आहे. संध्याकाळचं 4 वाजताचं हे वातावरण आहे आणि पूर्ण ढगाळ वातावरण आहे आणि पावसामुळे बरेचसे विमानं कॅन्सल झालेली आहेत होती, बरेचसे विमानं लेट आलीत. त्यामुळे आपलं पण मुंबईतून आपण जेव्हा प्रवास केला तेव्हा 1 तासाचा प्रवास उशिरा झाला आपला. जे 11:50चं फ्लाईट होतं ते 12:50ला आलं मुंबईमध्ये आणि आपल्याला चेन्नईमध्ये येता येता 3 वाजले. आता हे 4चा टायमिंग आणि आता आपण चाललो आहोत ताज हॉटेल. तर रस्त्यामध्ये ट्रॅफिक मंदगतीने चाललेलं आहे सगळं. चेन्नईचं हे रस्ते सिटीमध्ये दाखवण्याचा मी प्रयत्न करतो आहे. थोडं काचेमधून जरा पाणी पडतं, त्याच्यामुळे काही क्लिअर दिसत नसेल. आता आपण ताज हॉटेलच्या गेटमधून आतमध्ये एंट्री केली. हे ताज हॉटेल चेन्नईचं गेटमध्ये आपण एंट्री केली. इथे हे ताज हॉटेलच्या आतमधला हा लॉबी आहे, रिसेप्शन आणि लॉबी हा किती छान झुंबर आहे वरती, सिलिंग खूप छान आहे. एक मोठी लॉबी आहे, एवढी मोठी लॉबी आहे. आपल्याला आपल्या रूमपर्यंत नेण्यासाठी ताज हॉटेलमधून वेटर आहेत, ते आपल्याला वरती आता आपल्या रूमपर्यंत नेतील. आपला रूम चौथ्या माळ्यावर आहे. आपल्या रूमवर चाललो आहे आपण. एक दिवसाचा स्टे आहे आपला. एक दिवस आपण स्टे करणार आहोत ताज हॉटेलला चेन्नईमध्ये.
तर हा पूर्ण स्टे दाखवण्याचा मी प्रयत्न करेन. तुम्ही नक्कीच पुढपर्यंत राहा माझ्यासंगती. आपल्या चौथ्या फ्लोअरला, आपला 400 चौथ्या फ्लोअरला आलो आहे आपल्या रूमपर्यंत. रूम नंबर आहे आपला 410. रूम नंबर भेटलेला आहे आपलं. नाव संदेश आहे माझं, लिहिलेलं आहे ह्याच्यावर कीवर. स्कॅनर आहे सगळं, त्याच्यामध्ये मेनू असतो आणि त्याच्यामध्ये तुमचं वायफाय वगैरे कनेक्शन. तर अशा प्रकारे आपण आपला रूम शोधूया. हां, उजव्या हाताकडे गेलं तर 410 रूम आपला पहिलाच रूम आहे इकडे. हां, आपण डोर ओपन करूया, बघूया. हे सगळे इलेक्ट्रिक लॉक आहेत, त्यामुळे की सेन्सर आहेत, तर की त्याला टच करावी लागते लॉकला. मग हे कार्ड टच केल्यानंतर लॉक खोललं जातं आणि मग आपण आतमध्ये प्रवेश करतो आहे. आणि आता हां, मास्टर बटन आहे. मास्टर बटन दाबून आपण पूर्ण लाईट चालू करूया. रूम कसा आहे बघूया आपण पहिल्यांदा. डोर बंद करून करूया. डोर बंद झाल्यावर सर्वप्रथम बाथरूमच, दरवाजामध्ये बाथरूम आहे. बाथरूम पहिलं बघूया कसं आहे. व्यवस्थित मस्तपैकी स्वच्छ आणि खूप क्लीन, खूप सुंदर आहे. इथे आपल्याला हँड टॉवल दिलेले आहेत बाथरूममध्ये, हँड सोप दिलेला आहे, खूप छान आहे. बटर सोप लिहिलेलं आहे, खूप छान. हँड टॉवल आणि किटमध्ये काय काय आहे तर हा यांचे कोंब असते, सेविंग किट असतं, टूथब्रश वगैरे आहे याच्यामध्ये. याच्यामध्ये बॉडी लोशन आहे आणि सोप आहे, हँड सोप. आणि ह्याच्यामध्ये कॉटन आहे, कापूस आहे आपल्याला दिलेला. त्यानंतर मस्तपैकी बाट टॉवल दिलेला आहे, बाट टॉवल या ते आंघोळीसाठी आपल्याला दिलेला आहे. हेअर कंडिशनर दिलेला आहे, शॅम्पू दिलेला आहे, शॉवर जेल आहे त्याच्यामध्ये आंघोळी करायला. शॉवर खूप छान प्रकारे कपबोर्ड वगैरे आहे. त्यानंतर आपण पुढे बेडकडे जाऊया. हे अशा प्रकारे आपलं एक दिवसाचा स्टे होणार आहे ताजमध्ये. अशी एवढी मोठी LED TV आहे, स्टडी टेबल आहे इथे तुम्हाला वर्क ऑफिसचं करण्यासाठी. मस्त सोफा दिलेला आहे आपल्याला. वेलकमसाठी ताज हॉटेलचं कार्ड आहे इथे, welcome. मस्त सोफा सेट दिलेला आहे. सोफ्यावर बसून आपण शांत थोडं बाहेरचा नजारा बघूया. पावसामुळे काही दिसत नाही आहे, त्यामुळे पाऊस आहे बाहेर, काळोख केलेला आहे म्हणून पाऊस बाहेरचा काही नजारा नाही दिसत आहे. अशा प्रकारे बेड, मस्तपैकी बेड आहे. हे तुम्हाला काही लिहिण्यासाठी पेन आणि पेपर्स ताज हॉटेलचे. हे पाण्याची बॉटल्स बघा किती छान आहे.
पटाया नावाचं खूप छान सील पॅक वॉटर असतो, पाणी ठेवलेलं आहे आपल्यासाठी. मस्त पिलो वगैरे. हे आपलं वर्क करण्यासाठी टेबल आहे, स्टडी टेबल. ऑफिस वर्क वगैरे काय आपल्याला करायचं असेल तर ह्या टेबलवर, चेअरवर बसून आपण चेअरवर बसून टेबलावर करू शकतो. या ठिकाणी छोटंसं हे आहे. हां, या ड्रॉवरमध्ये हां गरम पाण्याची किटली आहे, हॉट केटल, पाणी आहे, कप वगैरे दिलेलं आहे. आपल्याला गरम पाणी करून प्यायचं असेल तर आपण ते गरम पाणी करू शकतो. कॉफी प्यायची असेल, इथे खाली बघा आपल्याला स्नॅक्स ठेवलेला आहे. कॉफी टी बॅग्स वगैरे इथे आहे, शुगर आहे, कॅडबरी चिप्स ठेवलेले आहेत बघा. त्याच्यानंतर आपण खालीचा ड्रॉवरमध्ये ड्रायफ्रूट ठेवलेले आहेत, काजू, बदाम, पिस्ता ड्रायफ्रूट आहेत. आणि हे कॉफी मग आहेत मोठेवाले. अशा प्रकारे दुसऱ्या ड्रॉवरमध्ये, खालच्या ड्रॉवरमध्ये फ्रीज आहे. फ्रीज आहे खालीच्या ड्रॉवरमध्ये. फ्रीजमध्ये आपल्याला कोल्ड्रिंक्स ठेवलेले आहेत, कॅन आहेत, कोको कोला, स्प्राईट वगैरे, पाण्याची बॉटल आहे, बियर आहे. तर अशा प्रकारे फ्रीज. कबट उघडूया, कबाटामध्ये काय बघूया. कबाटामध्ये लॉन्ड्री बॅग, ही आपल्याला तिजोरी ठेवलेली आहे. आपल्याला आपलं जर काय पर्सनल पैसे काय असेल, पॉकेट वगैरे आपण त्या तिजोरीमध्ये ठेवू शकतो. हे ड्रॉवर्स आहेत एम्प्टी. आणि इकडे बाथकोट दिलेला आहे आपल्याला, बाथकोट आहे बघा, ताज हॉटेलचा बाथकोट आहे. त्यानंतर पायामध्ये चप्पल आहे, लॉन्ड्री बॅग आहे आतमध्ये. अशा प्रकारे हा पूर्ण व्ह्यू, हा आपला जो रूम आहे त्याचा पूर्ण व्ह्यू किती सुंदर असा रूम आहे. इथे बॅग ठेवण्यासाठी हे जागा ठेवलेली आहे बऱ्यापैकी. मित्रांनो, हे कर्टन आहेत, इलेक्ट्रिक कर्टन. हे ओपन ना इलेक्ट्रिक बटनांवर आहेत. बटन दाबलं की हे कर्टन ओपन होतात. तर ते दाखवतो मी तुम्हाला. बघितलं असेल परंतु मी माझ्या परीने दाखवण्याचा प्रयत्न करतो. बघा, आता आपण हे कर्टन उघडण्यासाठी बटन प्रेस करूया. हे बटन बाजूचं प्रेस केलं तर पहिले कर्टन उघडतील मोठेवाले चॉकलेट. हे प्रेस केलं आपण आणि हे मोठे कर्टन उघडले. अजून एक कर्टन आहे सेफॉनमध्ये, कर्टन आहेत अजून बाहेरच्या साईडला, ते देखील आपण उघडूया. त्याच्यासाठी उघडण्यासाठी आपल्याला दुसरं बटन ऑन करावं लागेल, तर ते पण दाखवतो मी. हे दुसरं बटन, ते बाजूचं दुसरं बटन आपण ऑन करतोय. बघा, ते सुद्धा कर्टन उघडले. म्हणजे पूर्ण इलेक्ट्रिक सिस्टम आहे याच्यामध्ये. कर्टन उघडणं, बंद करणं, तुम्ही बेडवर बसून सगळं कर्टन उघडझाप करू शकता, बंद करू शकता. उभं राहायची काय गरज नाही. परत आपण ते कर्टन बंद करूया. दुसरं बटन दाबून कर्टन बंद होतील. पहिले बाहेरचे कर्टन आपण बंद करूया.
बंद झाले. आता आतमधले जे मोठे कर्टन आहेत ते बंद करूया. ही बटन पहिले बंद करतो आपण. हां, आणि हे पण बटन आपण बंद करून करतो आहे. त्यानंतर आता आतलं कर्टन बंद करण्यासाठी बटन चालू करतो आहे आपण. अशा प्रकारे कर्टन बंद होतात ॲटोमॅटिकली. पूर्ण इलेक्ट्रिक आहे. खूप छान रूम आहे ताज चेन्नई हॉटेल, ताज हॉटेलचं. आणि एक हा बाथरूमचं मगाशी सांगायचं राहून गेलं होतं. बाथरूममध्ये खूप छान बाथरूम आहे आणि त्याच्यामध्ये हा जो कंबोर्ड आहे, हा कंबोर्ड आहे ना, हा इलेक्ट्रिक कंबोर्ड आहे. पूर्ण सेन्सॉर आहे याच्यामध्ये. हे बघा, इलेक्ट्रिक आहे सिस्टम, ही पूर्ण इलेक्ट्रिक सिस्टम. अशा प्रकारे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. याचं वायरिंग वगैरे पण दाखवतो कशी पद्धतीने आहे. बघा, हे असं कंबोर्ड आहे. याचं पाईपलाईन आणि वरची वायरिंगची सिस्टम हे बघा, हे वायरिंगची सिस्टम आहे आणि सगळं असं इलेक्ट्रिक सिस्टम आहे सगळी. हे बघा, हे असं इलेक्ट्रिक सिस्टम आहे. त्याची बटनांवर त्याचं हे आहे. थोडं उघडून दाखवतो कंबोर्ड. अशा प्रकारे कंबोर्ड आहे. हे पुन्हा आपण हे बेसिंग अशा प्रकारे. हे एक फाईल आहे, त्याच्यामध्ये फोल्डर आहे ताज हॉटेलचा. तर हा फोल्डरमध्ये आपल्याला ते लोक ताज हॉटेलचं त्यांचं इन्व्हलप आहे, त्याचे फोटोज आहेत. इन्व्हलपच्या वेगवेगळ्या साईज दिलेल्या आहेत. तिथे 3-4 साईज आहेत, मोठी साईज, छोटी साईज. जर आपल्याला काय कॉन्फिडेन्शियल पेपर्स वगैरे काही इन्व्हलपमध्ये टाकायचे असेल तर त्यात पेपर टाकू शकतो. अशा प्रकारे ते लोक आपल्याला एक हे देतात, पेपर्स आणि इन्व्हलप्स वगैरे त्या ठिकाणी. आणि पूर्ण रूम दाखवतो पुन्हा एकदा तुम्हाला. बघा अशा प्रकारे. आणि हे ताज हॉटेलचं मेनू कार्ड आहे. आपल्याला जेव्हा रूममध्ये आपल्याला काही सर्व्हिस मागवायची असेल, रूममध्येच आपल्याला डिनर, लंच वगैरे काही मागवायचं असेल तर हे मेनू कार्ड आहे. अशा प्रकारे मेनू कार्ड आहे. तर त्याचे प्राइजेस आहेत आणि ते आपल्याला मग काय ऑर्डर करायची असेल तर आपल्या रूम सर्व्हिस आहे. धन्यवाद मित्रांनो. आपण.